पाहू शकता, सुंदर चेहरेपट्टीला देखणी, शिंगाला गोल, कानाला बारीक, उचपुरी, लांबलचक, मजबूत शरीरयष्टीची गाय आहे. फक्त तिच्या मागच्या पायाला असा आवाळ झालेला आहे, पाहू शकता. हे कशामुळे झालेलं आहे?
ते बसल्या उठलं खडार उठून झालं.
म्हणजे ते चरबीचा गाठ झालेले आहे.
गाठ झाले.
त्याचा काय प्रॉब्लेम नाही ना गायला? गाय आता गाब आहे का हे वासरू आहे खाली?
गाभण आहे ते, वासरू पण आहे, गाभण आहे.
कालवड आहे खाली?
कालवड आहे.
वय काय कालवडीचं?
8-9 ತಿಂಗಳು.
मग आता कालवड द्यायची की गाय द्यायची हा?
हा.
कालवड द्यायची की गाय द्यायची?
दोन्ही द्यायचे.
एकत्र?
एकत्रही आणि असं कुठं काय तर बंद झाले ते.
वैले वैले आले तरी द्यायचं.
काय किंमत सांगितली जोडीची? 1.5 लाख रुपये. पाहू शकता, कालवड आणि गाईची 1.5 लाख सांगतायत. गाय किती महिन्याची गाभ आहे आता?
4 महिने.
4 महिने. कुठल्या वळूपासून? कोणत्या घरच्यापासून?
मधला पांढरा.
हा मधला पांढरा हवीनाळचा वळू. पाहू शकता, पाहू शकता, या मधल्या वळूपासून गाब आहे. लांबलचक मोठ्या मापाची गाय आहे. खूप मोठं माप आहे. चेहऱ्याला खूप सुंदर आहे, शिंगाला खूप सुंदर आहे. फक्त पायाला गाठ आहे, बाकी काय. दूध किती देते वासरू पिऊन? दूध वासरू पिऊन पूर्ण वासराला, म्हणजे दूध निघत नाही. पाहू शकता, दूध निघत नाही, फक्त वासरापुरतं. ज्यांना कोणाला हवे असेल, चांगल्या वंशावळीच्या मोठ्या मापाच्या सुंदर खोंडांच्या पैदाशीसाठी जर कोणाला हवी असेल तर मालकांशी संपर्क साधा. मालकाचं नाव सांगा.
लक्ष्मण शेखप्पा बिराजदार.
लक्ष्मण शेकप्पा बिराजदार.
राहणार चडचण.
राहणार चडचण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर कोणता?
हे 9591.
9591.
77.
77.
72.
72.
06.
06. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचं कालवड आहे. सेपरेट सेपरेट मागितले तरी द्यायची तयारी आहे त्यांची. कालवड सेपरेट, गाय सेपरेट. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खूप मोठ्या मापाची गाय आहे. पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता, आपण घटप्रभा यात्रेत जशा प्रकारचे खिल्लार पाहिले तशा प्रकारचे घटप्रभा आणि कृष्णा खोऱ्यामध्ये जनवाड अतनीच्या खालच्या साईडला त्या भागामध्ये जशा प्रकारच्या खिल्लार गाय असतात, कमी गळवण, चेहरेपट्टी, बदामी कलरचे बोया, नाक, नक्या, शिंग, तशा प्रकारची कालवड आहे. पाहू शकता, उजपुरी लांबलचक कालवड होणार आहे. आपण विजापूर यात्रेमध्ये जनवाड करांची दावण पाहिली होती, त्या जनवाडकरांच्या दावणीला अशा प्रकारची गाय होती. कालवड खूप सुंदर आहे, पण मालक जवळ नाहीत मित्रांनो. पाहू शकता, अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. चित्राकोसा खिल्लार आहे. मग गाब आहे ही? किती महिन्याची गाब आहे? किती महिन्याची गाब आहे? 8 महिन्याची. कुठल्या वळूपासून? गोळी क्रॉस. वळू कुठला भरला? कुठला बैल भरला? बैल गाव नंदूर. किंमत? किंमत 50,000. दूध किती देते वेल्यानंतर? दोन टायमाचा 2.5 लिटर. वासरू पिऊन. नाव सांगा आपलं नाव. Yes sir. हां, तमन्ना. यावरू हविना, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे बारक्या? मोबाईल नंबर आहे? हिची किंमत काय? भाषेचा प्रॉब्लेम आहे. काही लोकांना भाषा जमते मराठी, पण बोलत नाहीत, कन्नड बोला म्हणतात. आणि काही जो लोकांना जमत नाही, परंतु ते इतर लोकांच्या मदतीने सांगण्याचा प्रयत्न करतायत. अशा प्रकारच्या खिल्लार आहेत आणि बऱ्यापैकी पांढरं सोनं आणि ज्या गाईच्या दुधाला अमृत म्हटलं जातं, असं खरंच अमृतासारखंच दूध निघतं थोडं थोडं खिल्लार गाईचं. काही गाई देतात भरपूर. जसं संगोपन असेल, जसं खाणंपिणं असेल, ठेवण असेल, त्याच्याप्रमाणे देत राहतात. अशा प्रकारचे सुंदर खिल्लार चडचण यात्रेत आपल्याला भेटतंय. हे कालवड आहे विकलेले, पाहू शकता.
आज अमावस्या दिवशी बाजार थोडा रिलॅक्स झाला आहे. रिलॅक्स म्हणजे कारण मागचे 3 दिवस झालं रात्रंदिवस खरेदी चालू आहेत. आज जरा बाजार थोडा शांत झाला आहे, कारण की मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री झालेली आहे आणि जनावरांची विक्री झालेली आहे. आता आज पण भरपूर गाई, खोंड, बैल येत आहेत. बऱ्यापैकी दावणी मोकळ्या दिसत आहेत विकल्यामुळे. आणि उद्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून बऱ्यापैकी यात्रा फुटायला सुरुवात होते चडचणची. अशा प्रकारचे खोंड आहेत. गावरानमधून खोंड आहे, जवारमधून लांबलचक सुंदर देखणं आहे. मालक, कोणाचा खोंड आहे? खोंड कोणाचा आहे? कुठल्या वळूचा आहे? कुठल्या वळूचा खोंड आहे? कुठल्या वळूचा खोंड आहे? वडील ह्याचा?
वडील बसनाळ.
बसनाळ कुणाचा? बसनाळचा कोणाचा?
बसनाळ ते बसू आहे, बसू बसू पुजारी.
बसू पुजारी.
हा.
याचं वय काय झालं आता?
7 महिना.
7 महिना.
हा.
काय किंमत सांगताय?
किंमत 50,000.
50,000. नाव सांगा आपलं.
मल्लिकार्जुन हिरण्णा टेंगळे.
गाव?
शेगाव, अक्कलकोट तालुका, सोलापूर जिल्हा.
Mobile number?
Mobile 9767698215.
पाहू शकता, अशा प्रकारचे जुन्यातलं जवाहर खिल्लारमधून मोठ्या मापाचा खोंड आहे, कमी वयाचा आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, अशा प्रकारची जनावरं आहेत. असे छोटेसे कालवडी पण आहेत. अशा प्रकारच्या चांगल्या वंशावळीतून खोंड आहेत. बसनाळच्या वळूचा पण मागच्या वर्षी होर्टी यात्रेमध्ये व्हिडिओ सोडलेला आहे, पाहू शकता. हे दोन वळू आहेत, पाहू शकता. मजबूत शरीरयष्टीचे वळू आहेत.
रोज येतोय जातोय मालक.
गडहिंग्लज चॅम्पियन.
गडहिंग्लज चॅम्पियन. कुठल्या लाईनचा आहे वंशावळ काय याची?
तिकोंडीला आहे.
तिकोंडी राजा लाईन.
हा, हिवरगाव सोन्याचा.
हिवरगाव सोन्या, शिंग वाकडा. पाहू शकता, मजबूत ताकदीचा, चौकाला रुंद, देखना, सुंदर, आखीव रेखीव, शिंगाला कानाला मापून तोलून, चेहऱ्याला शरीरयष्टीला बांधे सुद्धा असणारा हिवरगाव तिकोंडी राजा लाईनचा हिवरगावच्या शिंग वाकड्या सोन्याचा सतीश होनराव यांच्या वळूचा पैदाशीचा आहे आणि गडहिंग्लज चॅम्पियन आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. मला गाय भराय किती घेता?
1500.
1500 रुपये. तुमचं नाव पत्ता सांगा पूर्ण.
युवराज सुधा मिंगोले.
युवराज सुदामी गोले, गाव?
मुक्काम पोस्ट तळसंगी.
मुक्काम पोस्ट तळसंगी.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7498.
7498.
56. 0344.
आणि तो पलीकडच्या कुठल्या लाईनचा आहे?
तो तिकडा कन्नडा.
मग तो दुसऱ्याच आहे. पाहू शकता, हा मडसनाळ काम्याचा आहे. कोणत्या गावचा आहे? गोड्या, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. मालक नाव?
अशोक मलाबदी.
अशोक मलाबरी.
अशोक मलाबदी.
मलाबदी.
हा, मलाबदी.
Mobile number?
900.
मराठीत सांगा.
900.
900.
84.
84.
84.
08.
08.
08.
ಮುಂದೆ ಎಲ್ಲಿದೆ ತಡಿ ಮಾಮ. 224.
224. किती घेताय काय बरं आहे?
2000.
ह्याची वंशावळ काय आहे?
कामे येतात.
मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. पाहू शकता, मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. खूप सुंदर आहे. आणि आपण बऱ्याचशा 5-6 गायी बघितल्या तिकडे गाभण. त्या गाई मालकांनी सांगितलं होतं की गोड्याचा वळू भरला म्हणून. हाच मडसनाळ काम्याचा वळू त्यांनी भरलेला आहे. पाहू शकता, गरम रक्ताचा आहे. 5 लाखाला, 4.75 लाखाला घेतला. कुठून घेतला? भतगुणकी. मालकाचं नाव काय तिकडच्या?
पाहू शकता, यांनी घेतलेलं आहे तिकडून. सुंदर देखणा खिल्लार आहे. आणि हा पाहू शकता, एकदम राकट, मजबूत आणि चॅम्पियन झालेला. ह्या वळूचे आपण मागच्या वर्षी सांगोला यात्रेत हो लहान होता त्यावेळेस बी व्हिडिओ सोडलेला आहे. त्याच्यानंतर आपण
पुण्यात तिसरा नंबर.
चर्चाला गेल्या वर्षी ते.
ह्या वळूचा आपण कर्नाटकमध्ये ज्यावेळेस आलता हा त्यावेळेस पण ह्याचा व्हिडिओ सोडलेला आहे. आणि आता हा त्याच्यापेक्षा धिप्पाड दिसायला लागलेला आहे तब्येतीने, मजबूत शरीरयष्टी झालेला आहे, खूप सुंदर आखीव रेखीव झालेला आहे. दोन वळू एवढा एकच वळू झालेला आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला भरायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक. खोंडाच्या व्यवहाराची पद्धत दाखवतो, पाहू शकता. इथं दोन खोंड आहेत, त्यातल्या एका खोंडाची व्यवहार चाललेला आहे. <clears throat> एखादा बैल किंवा खोंड चांगला गाय जर एखाद्याला पाहिजे असेल तर त्याच्या भोवती फिरून पाहून माहिती काढून एक दिवस मुक्काम करून त्या माणसासंग ओळख काढून जवळ बसून तासन तास त्याला विनंती करून तिकडच्या तिकडच्या पाहुण्यांची माहिती काढून अशा प्रकारचे एक दोन लोक पाहुणे रावळे मित्र बोलवून मध्यस्थी करून तासन तास असं कमी जास्त कमी जास्त चालतं, त्यावेळेस मोठे खोंडांचे वळूंचे व्यवहार होतात. पाहू शकता ही चडचण यात्रा कमिटीचे टेबल जागोजाग प्रत्येक रोडला लावलेले आहेत. जे जनावर घेतात त्यांना जनावर घेतल्यानंतर ही पावती दिली जाते. किती एंट्री फी घेतात जनावरांची?
पट्टावर 100, तोंडावर 100.
गाईचे 100, खोंडाचे 100.
हां, हे 100, हे 100.
पाहू शकता तुम्ही यात्रेत विक्रीसाठी आणल्यानंतर प्रत्येक जनावराची एंट्री फी 100 रुपये आणि विकल्यानंतर घेणाऱ्याला घेऊन जाताना यात्रा कमिटीच्या बाहेर घेऊन जाताना ही 100 रुपयाची पावती फाडावं लागते कंपल्सरी.
अड्डा उराणा
प्रत्येक रोडला ह्यांचे लोक बसलेले असतात टेबल लावून
ತಗೊಂಡವ್ರು
हां,
आणि ही यात्रा कमिटीला जात असते पावती.
जगदीश.
ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಊರು ಹಾವರ್ಗಿ.
ज्यांना कुणाला चडचण यात्रेमध्ये जनावर घ्यायचे त्यांनी जनावर घेतल्यानंतर न चुकता अशी पावती फाडा, जेणेकरून तुम्हाला
ತಾಲೂಕು ಹುನಗುಂದು.
ये सर
यात्रेच्या बाहेर जाताना कुठलीही अडचण येणार नाही किंवा कुणी काही बोलणार नाही किंवा आडवा आडवी होणार नाही, कारण की हे जनावर कुठून आणलं, कसं आणलं, ह्याच्यासाठी हे तुम्हाला पावती गरजेची असते.
हा, चिल्लर दा.
धन्यवाद मालक. बघा, मालकांनी पावती घेतली. जनावर घेतलं म्हणून का विकय आणलं म्हणून घेतलं त्यांनी? काय घेतला? बैल घेतला. पाहू शकता. धन्यवाद मालक.